आज खामगाव विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार आकाशदादा फुंडकर यांच्या प्रचारार्थ हरियाणाचे मुख्यमंत्री माननीय नायबसिंगजी सैनी आणि लोकप्रिय नेत्या माननीय पंकजाताई मुंडे यांची विशेष उपस्थितीत भव्य जाहीर सभा संपन्न. सभेला उत्कृष्ट प्रतिसाद. खामगाव शहर प्रतिनिधी प्रदीप शमी.
हे सन्माननीय पंकजाताई मुंडे, मुख्यमंत्री नायब सिंह सैनी तसेच आपले लाडके उमेदवार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांचं स्वागत करतील. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तालुकातर्फे संतोषजी येवले तसेच राजजी पाटील हे माननीय पंकजाताई मुंडे यांचं स्वागत करतील. मी यानंतर आपल्या समोर आपल्या खामगाव विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी मित्र पक्ष महायुतीचे लाडके उमेदवार सन्मान्य ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांना विनंती करतो की त्यांनी सभेला संबोधित करावं.
वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा. आज या प्रचार सभेला उपस्थित हरियाणाचे सन्मानित मुख्यमंत्री आदरणीय नायब सिंहजी सैनी.
या मतदारसंघामध्ये स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांनी 1978 सालापासून समाजकारण, राजकारण सुरू केलं. या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये जे काही मोठे मोठे प्रकल्प असतील ते स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांनी आणले. त्यामध्ये नदी बंद त्या ठिकाणी प्रकल्प असेल, सिंचनाचा प्रकल्प असेल, मसनदीचा प्रकल्प असेल, गोरखनाथा प्रकल्प असेल, जयरामगड शिरला, नेमाने शिरला त्या ठिकाणचं त्यांनी पुनर्वसन त्या गावाचं केलं. आणि या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं विकास जर कोणा केला असेल तो स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांच्या माध्यमातून त्यांनी सुरू केलेलं काम, त्यांच्या पावलावर पाऊल पाऊल ठेवून चालू केलेलं काम आपल्या आकाशात त्या ठिकाणी करतायत. मित्रांनो, या ठिकाणी त्यांना लोक संबोधतात की यांना शेतीचं काही कळत नाही. मित्रांनो, आकाशदादा फुंडकर यांनी आपली शेती सुजलाम सुफलाम केली. या मतदारसंघामधला एकही गाव, एकही नदी, एकही नाला, एकही तलाव असा नाही की त्या ठिकाणी तो बांधला नाही. मित्रांनो, हजारो हेक्टर शेती त्यांनी पाण्याखाली आणली आणि हा हा म्हणता या मतदारसंघामधला कोरडवाहू शिक्का पुसला गेला आणि आता सर्वदूर सर्व मतदारसंघामध्ये एक प्रकारची हरितक्रांती निर्माण झाली. मित्रांनो, सर्वांना माहिती आहे आकाश भाऊचा स्वभाव कसा आहे. आकाश भाऊचा स्वभाव असा आहे, जे भाऊसाहेबांनी त्याला शिकवलं.